नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी मात्र बाहेर न सांगता जाते, त्यामुळे आता राया तिला खूप ओरडतो. तेव्हा लगेच जीजी अक्का म्हणते, तू ओरड हिला आणि मी तुला फुल परमिशन देते. तेव्हा राया म्हणतो, बरोबर बोलतो आहे ना मी जीजी अक्का, हिने मला न सांगता किंवा मला न घेता कुठेच जायचं नाही. आणि असं म्हणून ती खूपच आता टेन्शनमध्ये येते. इकडे मंजिरी म्हणते, काय चाललं आहे तुमचं दोघांचं, मला काही कळत नाही. तेव्हा मात्र आता जीजी अक्का आणि राया दोघेही मिळून मंजिरीला ओरडत असतात. तेवढ्यात मात्र रायाचा मित्र धावत पळत येतं आणि काय रे, काय झालं तुला, एवढा का दम लागला आहे? तेव्हा आता तो सांगू लागतो की अण्णा कालपासून बेपत्ता आहे. हे ऐकून मात्र राया प्रचंड घाबरतो. तो म्हणतो, शक्यच नाही, ते साधं जेवायला जरी बसतात तरी पण मला फोन करून कळवता, असं होणं शक्यच नाही. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, खरंच सांगतो आहे, त्यांचा फोनही लागत नाही. आणि इकडे राया सुद्धा प्रयत्न करतो पण त्यांचा फोन लागत नाही. अण्णांच्या काळजीने मात्र आता राया तिथून बाहेर पडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अण्णांचा मात्र खून झालेला असतो आणि निकी खूपच आरडाओरडा करत असते. तेवढ्यात मात्र आता जय खुनाच्या अटकेखाली रायाला अटक करतो. तेवढ्यात मात्र तिथे मंजिरी पोचते आणि असं होऊ शकत नाही, कारण राया त्यावेळेला माझ्याबरोबर होता, असं म्हणून मंजिरी मात्र आता रायाला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.